नमस्कार, स्वागत आहे तुमचं Vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण तयार केलेला आहे आलू आणि ब्रेडपासून एक नवीन नाश्ता. त्याला तुम्ही आलू बाईट्ससुद्धा म्हणू शकता. हे खूप छान लागतात, बाहेरून कुरकुरीत आणि आतून छान सॉफ्ट होतात. मुलांना हा नाश्ता खूप आवडेल. एक वेळेस तुम्ही नक्की तयार करून बघा. हे आलू बाईट्स तयार करण्यासाठी लागणारे साहित्य: कॉर्नफ्लॉवर, उकडलेले 2 आलू, चिली फ्लेक्स, मीठ, लाल तिखट, हळद आणि हे ब्रेड्स. आता आपण आलू छान स्मॅश करून घेणार आहोत, जेणेकरून यामध्ये कुठल्याही प्रकारची गुठळ्या राहणार नाहीत. हे बघा, छान आपल्याला हे स्मॅश करून घ्यायचे आहे किंवा तुम्ही खिसणीच्या सहाय्याने सुद्धा खिसून घेऊ शकता. आता आपण यामध्ये ब्रेड छान बारीक करून टाकणार आहोत. तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा बारीक करून घेऊ शकता. बघा, हाताने छान बारीक करून घ्यायचे आहे. मुलांना तोच तोच नाश्ता खाऊन खाऊन कंटाळा येतो, तर तुम्ही नवीन काहीतरी आलू आणि ब्रेड्सपासून तयार करून हा मुलांना नाश्ता तयार करून देऊ शकता. खायला खूपच छान लागतो. हे बघा, आता छान मी एकत्र करून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये 2 ते 3 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकणार आहोत. तर कॉर्नफ्लॉवरऐवजी तुम्ही रवा, मैदा किंवा बेसनसुद्धा घेऊ शकता. यामध्ये आपण चवीनुसार मीठसुद्धा टाकलेलं आहे. हे बघा, छान आपल्याला हे एकत्र करून घट्टसर गोळा करून घ्यायचा आहे, जास्त पातळ करायचा नाही. यामध्ये आपण थोडीशी हळद टाकणार आहोत. हळदीमुळे याला कलर खूप छान येतो. झटपट हा नाश्ता तयार होतो. 2 ते 3 साहित्यामध्येच हा नाश्ता तयार होतो आणि करायलाही खूप सोपा आहे. आता मी ह्याचे 2 भाग केलेले आहे, कारण की लहान मुलांसाठी करत आहे, तर थोडेसे मी फिक्के आणि काही तिखट करणार आहेत. तर एका भागमध्ये मी लाल तिखट आणि चिली फ्लेक्स टाकून हे छान एकत्र करून घेतलेलं आहे.
आता पोलपाटावरती आपण छान तेल लावून घेऊया आणि जे आपण गोळा तयार करून घेतला होता ब्रेड आणि आलेपासून तो बघा अशा प्रकारे गोल गोल करून घ्यायचा आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता आपण चाकूच्या सहाय्याने हव्या त्या आकाराचे याचे छान बाईट्स करून घेणार आहोत. तुम्ही कोणत्याही आकाराचे करून हे तळू शकता. आता आपण याला काट्याच्या चमच्याच्या सहाय्याने छान डिझाईन करणार आहोत, जेणेकरून ते दिसायलाही खूप छान दिसतात. हे बघा, आणि तळले पण खूप छान जातात, यामुळे छान ते कुरकुरीत होतात आणि यावरती डिझाईनही खूप छान येते. आता सर्व बाईट्सला आपण अशा प्रकारे काट्याच्या चमच्याच्या सहाय्याने डिझाईन करून घेणार आहोत. आता मी छोट्या कढईमध्ये तेल तपण्यासाठी ठेवलं होतं. तेल आपल्याला छान गरम होऊ द्यायचं आहे आणि मीडियम फ्लेमवरती हे सर्व बाईट्स तळून घ्यायचे आहे. जास्त हाय फ्लेमवरती हे बाईट्स तळायचे नाही आहेत, मीडियम फ्लेमवरती तळायचे आहेत, जेणेकरून हे वरतून छान कुरकुरीत होतील. हे बघा, तुम्ही बघू शकता छान हे टम्म फुगलेले आहेत, कलरही खूप छान आलेला आहे, बाहेरून छान कुरकुरीत असे आपले हे आलू बाईट्स तयार झालेले आहेत. हे बघा, आता हे छान याला कलर आलेला आहे, गोल्डन कलर. आता आपण हे सर्व बाईट्स काढून घेणार आहोत. अशाच प्रकारे आता आपण बाकीचे सुद्धा सर्व बाईट्स छान तळून घेणार आहोत. हे गरम गरम खायला खूप छान लागतात. तुम्ही मुलांना 4 ते 5 वेळेमध्ये किंवा टिफिनसाठी सुद्धा हा नाश्ता तयार करून देऊ शकता. नेहमी नेहमी एकच नाश्ता खाऊन खाऊन मुलं कंटाळतात, तर नवीन तुम्ही अशा प्रकारे आलू आणि ब्रेड्सपासून हा नवीन नाश्ता तयार करून मुलांना देऊ शकता. हे बघा, छान असे टम आपले आलू बाईट्स फुगलेले आहेत. अशाच प्रकारे आता आपण सर्व आलू बाईट्स छान तळून घेणार आहोत. हे बघा, सर्व आलू बाईट्स आपले छान तळून झालेले आहेत. बघू शकता तुम्ही, कलरही खूप छान आलेले आहेत आणि छान कुरकुरीत आपले आलू बाईट्स तयार झालेले आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी Vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.